नमस्कार. छडी लागे छमछम हे आपण सगळेच ऐकत आलोय, पण खरं सांगायचं तर ते दिवस आता गेले आहेत. मग आजच्या काळात मुलांना शिस्त लावायची तरी कशी? ह्याच अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आज आपण सकारात्मक शिस्त या संकल्पनेबद्दल बोलणार आहोत. आणि यासाठी आपल्याला गोळेगावचे केंद्रप्रमुख आदरणीय श्री सतीश पाटील सर यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं आहे. चला तर मग हा महत्त्वाचा प्रवास एकत्र सुरू करू.
हे बघा, हा विषय फक्त एक चांगला विचार नाहीये, हा तर एक शासकीय आदेश आहे. हे परिपत्रक आपल्याला सांगतंय की शासनाने जिल्हा, तालुका आणि अगदी केंद्र स्तरावर सकारात्मक शिस्तीवर विशेष सत्र घेण्याचे निर्देश दिले आहेत. म्हणजेच काय, तर आपण एका अत्यंत आवश्यक अशा बदलाच्या सुरुवातीबद्दल बोलतोय.
पूर्वी कसं होतं, शिस्त म्हटलं की डोळ्यासमोर शिक्षाच यायची. पण आता काळ पूर्णपणे बदलला आहे. आजची मुलं जास्त संवेदनशील आहेत, जास्त जागरूक आहेत. त्यामुळे जुन्या भीती दाखवणाऱ्या पद्धती आता फक्त बेकायदेशीर नाहीत, तर त्या मुलांच्या मनावर काहीही परिणाम न करणाऱ्या, म्हणजे अक्षरशः कुचकामी ठरल्या आहेत. तर मग या पूर्ण चर्चेत आपण या 6 मुख्य मुद्द्यांवर लक्ष देणार आहोत. आपण या बदलामागे का अशी गरज निर्माण झाली इथपासून सुरुवात करणार आहोत आणि ते कसं करायचं याच्या अगदी व्यावहारिक उपायांपर्यंत पोचणार आहोत.
चला तर मग आपल्या पहिल्या मुद्द्याकडे वळूया. नक्की असं काय घडलंय की आपल्याला शिस्तीकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलायची इतकी मोठी गरज वाटू लागली आहे?
या बदलामागे ना दोन खूप मोठी कारणं आहेत. पहिलं म्हणजे कायदेशीर बदल. शिक्षण हक्क कायदा असो किंवा आपलं नवीन शैक्षणिक धोरण, दोन्ही अगदी स्पष्टपणे सांगतात की मुलांना कोणत्याही प्रकारची शारीरिक किंवा मानसिक शिक्षा देता येणार नाही. आणि दुसरं तितकंच महत्त्वाचं कारण म्हणजे आजची मुलं आणि त्यांची मानसिकता. त्यांच्यावर जुन्या पद्धतींचा आता उलटाच परिणाम होतो. तर मग ही सकारात्मक शिस्त नक्की आहे तरी काय? म्हणजे फक्त मुलांना शिक्षा नाही द्यायची एवढंच आहे का? नाही, त्याहून बरंच काही आहे. चला समजून घेऊया.
ही व्याख्याच खरं तर सगळं काही सांगते. सकारात्मक शिस्त ही दंडात्मक नाहीये, तर ती विकासात्मक आहे. याचा अर्थ काय? तर आपलं ध्येय मुलांना शिक्षा देऊन घाबरवणं नाही, तर त्यांच्या आतून स्वयंशिस्त आणि जबाबदारीची भावना जागृत करणं आहे.
हा तक्ता बघा. दोन्ही पद्धतींमधला फरक अगदी आरशासारखा स्वच्छ दिसतोय. एका बाजूला आहे भीतीवर आधारलेलं बाह्य नियंत्रण, जे फक्त तात्पुरते बदल घडवतं, आणि दुसऱ्या बाजूला आहे आदरावर आधारलेली आत्मशिस्त, जी नाती घट्ट करते आणि कायमस्वरूपी चांगला बदल घडवते.
आता निवड अगदी सोपी आहे, नाही का? आणि हो, या सकारात्मक शिस्तीला केवळ भावनिक किंवा वैचारिक आधार नाहीये, तर यामागे एक पक्कं विज्ञान आहे. चला पाहूया आपलं विज्ञान याबद्दल नक्की काय सांगतं. यामागे खूप महत्त्वाचं वैज्ञानिक कारण आहे, त्याला म्हणतात डाऊन शिफ्टिंग. आता हे काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा आपल्या मेंदूला धोका जाणवतो ना, तेव्हा तो लर्निंग मोडमधून थेट सर्व्हायव्हल मोडमध्ये जातो. म्हणजे तो शिकणं थांबवतो आणि फक्त स्वतःला वाचवण्याचा विचार करतो. आता एक विचार करा, एक मूल गणिताचं एखादा अवघड उदाहरण सोडवतंय आणि त्याचवेळी त्याच्यावर कोणीतरी ओरडतं. काय होईल? त्या क्षणी त्याच्या मेंदूचा जो विचार करणारा भाग आहे ना, तो बंदच होऊन जातो आणि फक्त घाबरलेला भावनिक भाग काम करायला लागतो. तर यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की शिक्षा शारीरिकदृष्ट्या मेंदूला नवीन माहिती घेण्यापासून आणि लक्षात ठेवण्यापासून थांबवते. घाबरलेला मेंदू शिकूच शकत नाही, हेच अंतिम सत्य आहे. बरं, मग आता हे सगळं विज्ञान समजून घेतलं, पण आता करायचं काय? वर्गात नक्की काय करायचं? चला, आता अशा काही प्रत्यक्ष कृती आणि तंत्रांबद्दल जाणून घेऊया जे आपण वर्गात वापरू शकतो.
आता आपण काही अशा सोप्या पण अगदी जादुई पद्धती पाहणार आहोत, ज्या शिक्षक लगेच आपल्या वर्गात वापरायला सुरुवात करू शकतात. ह्या पद्धती मुलांना शिक्षा न देता त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्यात एक सकारात्मक बदल घडवून आणतात.
मुलांचं सहकार्य मिळवायचं असेल ना, तर ही चार पावलं खूप प्रभावी आहेत. यात वाद नाही तर संवाद आहे. आणि हो, यातला क्रम खूप महत्वाचा आहे. आधी मुलाला समजून घ्या, मग सहानुभूती दाखवा. एकदा ते शांत झालं की मग चर्चा करा आणि सगळ्यात शेवटी भविष्यासाठी उपाय शोधा. थेट चर्चेने सुरुवात केली तर मुलं ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. मुलांकडून काही चूक झाली तर शिक्षा देण्याऐवजी नुकसान भरपाईची कल्पना वापरून बघा. पण ही भरपाई कशी असावी, त्यासाठी हा 4R आणि 1Hचा नियम आहे. ती चुकीशी संबंधित म्हणजे रिलेटेड, आदरयुक्त म्हणजे रिस्पेक्टफुल, वाजवी म्हणजे रिझनेबल असावी. तिची कल्पना आधीच दिलेली असावी म्हणजे रिव्हिल्ड आणि सर्वात महत्त्वाचं, ती मुलाला चूक सुधारण्यासाठी मदत करणारी म्हणजे हेल्पफुल असावी. हा एक छोटासा वाटणारा पण खूप मोठा बदल आहे. हे करू नका असं सांगण्याऐवजी काय करावं हे सांगणं मुलांच्या मेंदूला ती सूचना जास्त चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत करतं आणि त्यांच्यातली विरोधाची भावनासुद्धा कमी करतं.
सकारात्मक शिस्त फक्त मुलांसाठी नाही, याची सुरुवात आपल्यापासून होते, नाही का? आता आपण त्या सुवर्ण नियमांबद्दल बोलूया जे प्रत्येक शिक्षकाने स्वतःच्या वर्तनात आणून एक आदर्श उदाहरण तयार करायला हवं.
हे 10 नियम म्हणजे खरं तर एका सकारात्मक वर्गाची आचारसंहिताच आहे. विचार करा, यातला प्रत्येक नियम किती महत्वाचा आहे. फक्त आवाज कधीही न उंचवणे किंवा प्रथम ऐकून घेणे यांसारख्या छोट्या नियमांनी सुद्धा शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातलं विश्वासाचं नातं किती घट्ट होऊ शकतं. आपलं वर्तनच आपल्या वर्गाची संस्कृती घडवतं.
हा प्रवास फक्त एका शिक्षकाचा किंवा एका वर्गाचा नाहीये. एक खऱ्या अर्थाने आनंदी आणि प्रभावी शाळा तयार करायची असेल तर यासाठी मुख्याध्यापक, शिक्षक, पालक या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नांची गरज आहे.
एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवी. सकारात्मक शिस्त म्हणजे काही जादूची कांडी नाही की फिरवली आणि बदल झाला. ही एका रोपट्याला खतं पाणी घालून वाढवण्यासारखी प्रक्रिया आहे. याला वेळ लागतो, संयम लागतो, पण जेव्हा हे विश्वासाचं झाड मोठं होतं ना, तेव्हा त्याची मुळं खूप खोलवर जातात आणि त्याचे परिणाम हे कायमस्वरूपी असतात. तर मग जाता जाता हाच प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. आपल्या शाळेला आणि आपल्या वर्गाला अधिक आनंदी आणि सुरक्षित बनवण्यासाठी एक शांततेचे वकील म्हणून आपण स्वतः कोणते नियम तयार करू शकतो? चला, या विचाराला कृतीची जोड देऊया आणि आपल्या शाळेत एका सकारात्मक क्रांतीची सुरुवात करूया.